नमस्कार, कसे सहज मजेत असताना. तर बघा, तुम्ही मागच्या तुम्ही माझा मागच्या व्हिडिओमध्ये माझी साडी बघितली असेल. तर हा त्याच्यावरचा ब्लाऊज आहे. तर मम्मीने आत्ताच कटिंग केला आहे. तर बघा, आता ती शिवते माझा ब्लाऊज. असं काही कटिंग केलेलं आहे. तर मी शिव तुम्हाला शिवलं नक्कीच दाखवीन. तर इकडे चाललं आहे तिचं वर्कआउटचं काम. तुम्हाला दाखवले ते मागच्या व्हिडिओमध्ये, माझ्या धीराच्या लग्नात साडी घेतली होती. हा त्याच्यावरचा ब्लाऊज. तर आता साडेपाच वाजलेले आहेत. तर म्हणलं चला व्हिडिओ काढूया. घरात खूप पसारा झाला आहे, तो पण आवरायचा आहे. तर बाळ आता झोपलं आहे. बघा, खूप पसारा झाला आहे. म्हणलं चला आवरावं तरी. ऊन पण गेलेलं आहे आता बघा. तर चला आधी पसारा आवरते आणि मग तुम्हाला परत भेटते. तर मम्मीचे ते ब्लाऊज शिवायचं चाललं आहे. आताच घर झाडून काढलं बघा. मम्मीने परत कचरा केला इथं. तर बघा कसं दिसतं तुम्हाला घर. चला तिकडे चहा मांडलाय, आपण बघूया आता चहा झाला. मम्मीला इथं आफ्रेश मांडलंय, गरम पाणी आफ्रेश टाकायचं याच्यात.
त्यातलं कुठे आपण सकाळ पुढे होते ना अर्धे. हम्म.
वरती पाणी गरम झालंय.
मध्ये
काढायचा चहा त्याच्यात. माझं पोरगं बसलं उठून, मग मम्मी चहा मांडणार आहे.
तेच ना, सामान बसतं तेवढं इतकं.
हम्म. तर बघा बघा किती क्लिअर आहे मम्मीचा फ्रेश.
कुकर लावू का? भाकर आहे, चपाती आहे. हम्म? चालेल.
बघा आली इथं परत शिवायला.
तर बघा माझा चहा उकळायचा आहे अजून. ट्रेन आली होती ना. तर बघा माझा चहा मस्त असा उकळलेला आहे. तुमचं पण चहा पाणी झालाच असेल. तर सहा वाजले आता. आता गावाला जायचं आहे, गावाला जायची पण तयारी करायची अजून. रविवारी जायचं आहे गावाला. बाकी शाळेत झाली का झोप मॅडम? झोप झाली का? हे झोप आहे ना अजून? माऊ
तुला प्यायची
माऊ होती त्याला पी का. माझा चहा उकळे आता. या तुम्ही पण चहा घ्यायला. तुमचा पण चहा झालाच असेल. चला या चहा आणि बिस्किट खायला. तर चला मी भेट मी पेते चहा, भेटू परत. ब्लाऊज शिवायचं तर बसले मोबाईल बघत.
दोन दिवस दोन दिवस झाले बसून दोन दिवस.
अगं मग तसे सांगतात ते.
किती दिवस संपत?
इतर कोणाशी बोलते?
तुला काय लावलं? हॅलो, आवाज येत नाही का? ट्रेन येते का काय? वाशी स्टेशनला का? आता नेरला झालं का माझं लॅपटॉपचं काम? नाही.
हिला झोप सुद्धा सुधरत नाही. इकडून तिकडं आणि तिकडून इकडं सारखी झोपत असते. बघा कशी झोपली.
लॅपटॉपची का?
ते गावाला घेऊन आता
काय मग आता म्हणलं लय गॅरंटी आहे मागच्या वर्षी सेम
ही पण गावाला येणार आहे आता. आम्हीला कुठं पण गेलो आलो तर हिला घेऊन सोबतच असते.
चालतंय, ठेव.
तर बघा, तुम्हाला मी नेक्स्ट व्लॉगमध्ये व्हिडिओ दाखवते ब्लाऊज शिवलेला, कसा शिव कसा शिवला आहे. तर भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चला बाय.